नमस्ते, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज छान आहे ना कोळंबीची रेसिपी असणार आहे, जे हिरवं वाटण वापरून केलेली कोळंबीची रेसिपी. तर ती कशी मी बनवते ती तुमच्याबरोबर शेअर करते. चला तर बघूया. आणि हिरव्या वाटणामध्ये काय काय घेतलेलं आहे ते पण आपण बघून घेऊया. इथे मी सर्वप्रथम आहे ना हिरवं वाटण वाटून घेणार आहे. तर मी इथे आहे ना कोथिंबीर घेतलेली आहे, इथे 2 मिरच्या घेतलेल्या आहेत, लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि आल्याचे तुकडे घेतलेले आहेत आणि इथे एक कांदा घेतलेला आहे. तर मी इथे आहे ना वाटण वाटून घेणार आहे. इथे आहे ना कोळंबी घेतलेली आहे, साफ करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. हे बघा, अशा प्रकारे आहे ना स्वच्छ करून घेतलेली आहे. इथे आपलं आहे ना हिरवं वाटण तयार आहे. थोडं थोडं पाणी घालून वाटून घेतलेलं आहे. हे बघा, अशा प्रकारे आहेत ना बारीक करून घेतलेलं आहे, वाटून घेतलेलं आहे. तर या साईडला ना गॅसवर कढई ठेवलेली आहे तापण्यासाठी. कढई तापली की त्याच्यामध्ये मी तेल घालणार आहे. कढई छान तापलेली आहे. आता आपण आहे ना याच्यामध्ये तेल घालून घेऊया. तेल छान तापलेलं आहे आपलं. तर आता फोडणीसाठी आहे ना कढीपत्ता घालणार आहे. आता हा कढीपत्ता छान असा तडतडला ना तर हे आपलं हिरवं वाटण आहे ना त्याच्यामध्ये ॲड करूया. छान असं आहे ना आपण परतून घेऊया. आपण हे वाटण आहे ना तेलामध्ये छान असं आहे ना परतून घेऊया, जेणेकरून त्याचा उग्रसपणा आहे ना निघून जाईल. तोपर्यंत आपण आहे ना हे वाटण परतून घेऊया. हे छान असं आहे ना वाटण तेलामध्ये छान परतलं गेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आहे ना चवीपुरतं मीठ घालणार आहे, हळद. आता ह्याच्यामध्ये लाल तिखट नाही घालणार आहे, त्याच्यामध्ये 2 मिरच्या घातलेल्या आहेत, त्यामुळे ना ह्याच्यामध्ये लाल तिखट ॲड नाही करणार. छान असं आहे ना मीठ आणि हळद टाकून परतून घेऊया एकदा परत. आता हा आपला मसाला आहे ना छान असा तेलामध्ये परतला गेला आहे. हे आता आपण आहे ना कोळंबी छान अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये ॲड करणार आहोत आणि पण छान अशी मसाल्यामध्ये आहे ना परतून घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे आहे ना कोळंबी खायला छान टेस्ट लागते. हिरव्या वाटणातली कोळंबी आहे ना टेस्टीला पण छान लागते. तुम्ही पण नक्की करून बघा, एक नंबर टेस्ट लागते. आता एक कोळंबी मच्छी म्हटली की आता ह्याच्यामध्ये आंबटपणासाठी कोकम घालणारच. तर आता ह्याच्यामध्ये आहे ना मी 2-3 आहे ना कोकम ॲड करते. छान असं आहे ना आपल्या कोळंबीला आंबटपणा लागेल. आता इथे आहे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडा मसाला राहिलेला आहे, तर त्याच्यामध्ये आहे ना मी थोडं पाणी ॲड करून ते पाणीसुद्धा मी ह्याच्यामध्ये आहे ना ॲड करणार आहे. अशा प्रकारे ना छान असं ॲड करून घेऊया, म्हणजे आपला मसाला पण वेस्टेज होणार नाही. आता एक कोळंबी आहे ना शिजण्यासाठी थोडा वेळ मी झाकण मारणार आहे. कोळंबी शिजण्यासाठी वेळ लागत नाही, पटकन होते, पटकन शिजली जाते. तर एक वाफ आली ना की आपली कोळंबी तयार होईल. तर आता मी आहे ना झाकण मारून घेणार आहे. गॅसची फ्लेम आहे ना बारीकच आहे. आता आहे ना मी याच्यावर थोड्या वेळासाठी झाकण मारून घेते. आता आपण चेक करणार आहे. 5 मिनटं झालेली आहेत, तर आता आपण चेक करूया कोळंबी झाली की नाही. छान अशी आहे ना कोळंबी आपली तयार झालेली आहे. छान आहे बघा, छान अशी आहे ना शिजलेली आहे, दिसायला पण छान दिसते. छान तुम्ही आहे ना भाकरी, भात किंवा चपाती याबरोबर खाऊ शकता, छान लागते. नक्की तुम्ही ट्राय करा अशाच प्रकारे. हिरवं वाटण वापरून केलेली कोळंबी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण अशाच तऱ्हेने ही रेसिपी करून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. आणि आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.